संतश्रेष्ठ श्री नामदेव महाराज म्हणतात, धन्य ते अरण जन्मला निदान सावता तो, सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळिया घरी. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज तीन ऑगस्ट, आज सावतामाळी Punyatithi आहे आणि सावतामाळी Punyatithi सुद्धा आमच्या श्रीवर्धनमध्ये परंपरागत म्हणजे वंश परंपरागत हा सण आमचे माळी समाज श्रीवर्धनचे हे साजरा करत असतात. आणि आत्ता आपण आलेलो आहोत श्री ganesh मंदिर, श्रीवर्धनचं श्री ganesh मंदिर, आणि संपूर्ण श्रीवर्धनकर आज आपल्याला पाहायला मिळतील. आणि या ठिकाणी पालखी सुद्धा आता सजवलेली आहे, आपल्याला भजनांचा अभंगांचा आवाज येतोय. चला तर आपण या दिंडी सोहळ्यात सामील होऊया. छान अशा अभंगाने आता सुरुवात झालेली आहे. या ठिकाणाहून हा संपूर्ण दिंडी सोहळा निघेल आणि आपलं जे माळी समाज हॉल आहे त्या ठिकाणी ही संपूर्ण दिंडी जाईल. आज आपल्याला सावतामाळी Punyatithi निमित्ताने हा संपूर्ण श्रीवर्धनकरांचा माळी समाजाचा हा सावतामाळी Punyatithi सोहळा पाहता येईल. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला तुम्ही बनून राहा आणि नवीन असाल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे पारंपरिक सण आपल्याला श्रीवर्धनचे पाहायला मिळतील. सुंदर अशा अभंगामध्ये हा दिंडी सोहळा आपल्याला पाहता येतोय.
सुंदर असा हा दिंडी सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. श्री ganesh मंदिर श्रीवर्धन पासून निघालेला हा दिंडी सोहळा सावता माळी Punyatithi निमित्ताने आणि आता माळी समाज हॉल आहे त्या ठिकाणी हा संपूर्ण दिंडी सोहळा चाललेला आहे. छान अशा अभंगाच्या तालावर हा दिंडी सोहळा आहे. बघा आपल्याला पाहायला मिळतोय महिलांमध्ये उत्साह आणि जे माळी समाज सदस्य आहेत श्रीवर्धनकर आहेत त्यांच्यामधला हा उत्साह आणि या ठिकाणी बाळ गोपाळ सुद्धा या ठिकाणी सावता माळीच्या वेशामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला पुन्हा एकदा आपण दिंडी सोहळ्यामध्ये सामील होऊया.
दिंडी सोहळा आता हळूहळू आपल्या सावित्रीबाई फुले चौकाजवळ आलेली आहे आणि श्रीवर्धनच्या या महिला बघा, आज या दिंडी सोहळ्यामध्ये लहान मुलं तर आहेत पण वयस्कर माणसं सुद्धा या दिंडी सोहळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. छान अशा अभंगाच्या सोहळ्यामध्ये हा दिंडी सोहळा आहे आणि पालखी बघा सजवलेली आहे, ती म्हणजे या ठिकाणी सगळ्या भाज्या या लावलेल्या आहेत पालखीला, जसं की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. खरंच सावता माळी हे आपल्याला माहिती असतील की शेती करता करता अभंग रचायचे. या ठिकाणी सुद्धा या दिंडी सोहळ्यामध्ये आपल्याला ही दिंडी जी सजवलेली आहे बघा, या ठिकाणी कोथिंबीर आहे, भेंडी आहे, कांदा आणि खरंच सावता माळी हे आपल्याला माहिती असतील, हे कर्तव्य दक्ष असे श्री संतश्रेष्ठ सावता माळी, जसे की नरहरी सोनार असो, सेना महाराज असो, ते सुद्धा व्यवसाय करता करता अभंग रचायचे. तसेच आपले सावता माळी हे सुद्धा कर्तव्यनिष्ठ असे सावता माळी खरंच भाजी करता करता आपल्या मळ्यामध्ये अभंग रचायचे आणि निस्सीम vitthal भक्त असे सावता माळी.
दिंडी सोहळ्यामध्ये हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. आपले माने मॅडम असो, मरकंडे मॅडम असो, बघा मार्कंडे मॅडम सुद्धा फुगड्या, म्हणजे हा उत्साह आपल्या श्रीवर्धनकरांमध्ये पाहायला मिळतोय. बाल गोपाळ या ठिकाणी सावता माळींच्या या वेशामध्ये आपल्याला पाहायलाही मिळत आहेत. घेतो पुढे, घेतो घेतो. गोविंद बोलो कुणी गोपाळ बोलो, खरंच नामस्मरणात सगळं काय आहे. आणि खरंच सावतामाळी Punyatithi आज श्रीवर्धनमध्ये दर वर्षाप्रमाणे आज सुद्धा ही साजरी होते. महिलांमध्ये नव्हे तर बाल गोपाळांमध्ये हा उत्साह बघा, ही छकुली बघा, छान अशा वेश परिधान करून आपली साडी नेसून आज या दिंडी सोहळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. महिला असो, बघा आमच्या माने मॅडम सुद्धा या ठिकाणी आपल्याला फुगड्या करताना आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि सगळ्याच महिला आज आपल्याला या दिंडी सोहळ्यानिमित्ताने, आणि खास आकर्षण म्हणजे आपले सावता माळी बघा, ऐकायला छान असे अभंग येत आहेत. राधा रमण बोलो, गोपाळ बोलो.
पालखी आता हळूहळू आपलं जे माळी समाज मंदिर आहे त्या जवळ आलेलं आहे. आमची माळी याची जात शेत करू बागा येत, खरंच कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी. अरणगावात जन्मलेले आपले सावता माळी, खरंच वंश परंपरा घेऊन आलेले आपले सावता माळी आणि यांची आज Punyatithi संपूर्ण जगामध्ये साजरी होते. तशीच आपल्या या श्रीवर्धनमध्ये सुद्धा आज आपल्याला ही Punyatithi आणि श्रीवर्धनकर आज पाहायला मिळतात. या Punyatithi निमित्ताने आता हळूहळू ही दिंडी माळी समाज हॉलमध्ये आलेली आहे. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, व गजर हरिनामाचा झेंडा रोविला, तुचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. अभंग संतांनी जे आपल्याला रत्न दिलेलं आहे अभंगाच्या रूपामध्ये, आणि आज सुद्धा त्याचा प्रत्यय आपल्याला आपल्या श्रीवर्धनकरांमध्ये येतोय. माळी समाज मंदिर या ठिकाणी हा संपूर्ण दिंडी सोहळा आलेला आहे. या ठिकाणी आरती वगैरे केली जाईल पालखीची आणि नंतर आपल्या या समाजाच्या सभागृहामध्ये या ठिकाणी पारायण सुद्धा चालू असेल, पोथी वाचन चालू असेल, ते सुद्धा आपल्याला पाहता येईल. प्रथम आपण या ठिकाणी हा जो दिंडी सोहळा माळी समाज मंदिरामध्ये येते आणि त्या ठिकाणी जी आरती होणार आहे ते सुद्धा आपल्याला पाहता येईल. बघा, छान अशा फुगड्या सुद्धा या ठिकाणी खेळल्या जात आहेत.
जनाबाई उपदेश प्रकार वडिलांचे निर्वाण थोर कथिले Kirtan सार चतुर्थी अध्यायी. शिवा गुरव भाविक त्या ज्ञान प्राप्ती सम्मक पंचमाध्यम औलिक प्रेमी ऐका आनंदे. नामदेवाची तीर्थयात्रा.
आपले संतश्रेष्ठ नामदेव महाराज सुद्धा सावता माळ्यांमध्ये म्हणतात की धन्य ते अरण गाव, जन्मला निदान सावता तो, सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळिया घरी. आज आपल्याला पाहायला मिळाला हे संपूर्ण श्रीवर्धनकर. बघा, माळी समाज हॉलमध्ये आपण आलेलो आहोत. श्री ganesh मंदिरापासून हा संपूर्ण दिंडी सोहळा आपल्याला पाहता आला आणि आता माळी समाज हॉलमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला पोथी पारायण सुद्धा ऐकायला मिळालं आणि आरती सुद्धा झालेली आहे. आणि या ठिकाणी आता बक्षीस वितरण सोहळा सुद्धा असणार आहे, जे गुणगौरव सोहळा आपल्याला पाहता येईल. आणि या ठिकाणी आता सत्कार सुद्धा होतोय माळी समाजातर्फे. माळी समाजाचे अध्यक्ष आनंदजी गुरव हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि यांच्यामार्फत हा सत्कार सोहळा सुद्धा आता होतोय. आपल्याला या ठिकाणी अजून पाहायला मिळतंय समाजाचे ज्येष्ठ जे मंडळी आहेत त्यांचा हा सत्कार सोहळा होतोय. श्रीवर्धनकर ज्येष्ठ नागरिक यांचा सुद्धा सत्कार माळी समाजातर्फे केला जातोय. चला, आपण सुद्धा तीर्थप्रसाद घेतलेला आहे. छान असा हा सोहळा आपल्याला, दिंडी सोहळा आपल्याला पाहता आला. आणि आता गुणवत्त विद्यार्थ्यांचं गुणगौरव सोहळा असणार आहे आणि पहिल्या मजल्यावर असणार आहे. आपण हा दिंडी सोहळा पाहतोय. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी हा दिंडी सोहळा श्रीवर्धनच्या माळी समाज हॉलपर्यंत आलेला आहे. श्री ganesh मंदिरापासून चालू झाला आणि माळी समाज हॉलपर्यंत आलेला आहे. आणि या ठिकाणी पारायण म्हणजे पोथी वाचन होतं, पोथी वाचन झालं, आरती झाली, हे सुद्धा आपल्याला पाहता आलं. आणि आता गुणवंत विद्यार्थ्यांचं गुणगौरव सोहळा असणार आहे, तो सुद्धा आपण थोडासा शूट करूया आणि आपल्याला पाहता येईल की श्रीवर्धनकर सुद्धा यामध्ये कमी नाही आहेत. आणि हे वंश परंपरागत जे सण आलेले आहेत हे तुम्हाला पाहता येतील. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला स्किप करू नका. गुणगौरव सोहळा तुम्हाला आता थोड्या वेळाने पाहता सुद्धा येईल. माळी समाज मंदिराच्या या पहिल्या मजल्यावर आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा आता आपल्याला पाहता येईल.
या सर्वांचं स्वागत करतो आणि प्रतिमा पूजन आणि पुष्प प्रतिमा पूजनासाठी मी मान्य श्री दिलीप गोपाळ केळसकर माजी अध्यक्ष, तसेच किशोर कृष्णा गुरव, चंद्रकांत कोसबे, जीविता वाणी आणि विजय लक्ष्मण कोसबे यांना आमंत्रित करतो.
विद्यार्थ्यांचा हा गुणगौरव सोहळा असणार आहे.
त्यांनी कृपया आपल्या मंचकाकडे यावं. आणि इयत्ता पाचवी निधी राकेश केळसकर, प्रथम निधी राकेश केळसकर मी मान्य श्री अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
चला, छान असा हा गुणगौरव सोहळा आपल्याला आता पाहता आला. आज सावता माळी Punyatithi दरवर्षाप्रमाणे आपले श्रीवर्धनचे माळी समाज या ठिकाणी Punyatithi साजरी करतात. संत शिरोमणी साव श्री सावता माळी हे कर्मयोगी होते, म्हणजेच कधीही ते पंढरपूरला गेले नाही. आपल्या विठ्ठलाला आपल्या बागेमध्ये आपल्या मळ्यामध्ये येतं केलं. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, हे त्यांचा अभंग फार प्रसिद्ध आहे. आणि छान असा हा दिंडी सोहळा आपल्याला पाहता आला. आणि असेच नवनवीन सण आणि असेच नवनवीन दिंडी सोहळा आणि असेच कार्यक्रम इव्हेंट्स तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला प्रथम सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा.
करा आणि सबस्क्राईब करा.
आपल्याला माझे मित्र योगेशजी तुरे आणि माझे गुरुजन वर्ग केळसकर गुरुजीसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ते सुद्धा सगळ्यांना आवाहन करतायत सबस्क्राईब करायला. चला तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला श्री संत शिरोमणी सावता माळी महाराज की
जय.